हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो, मी आर जे कोमल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकता Acharya ninety F M your own radio. श्रोते हो, आज आहे नऊ ऑगस्ट क्रांती दिन आणि त्या संदर्भात आपण खूप छान प्रोग्राम आपल्या Acharya ninety F एमवरती घेऊन आलेलो आहोत. आपल्या चेंबूरमध्ये सुद्धा असे अनेक स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ते सहभागी झाले. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ही ऑगस्ट महिन्यामध्ये झाल्यामुळे त्याला ऑगस्ट चळवळ किंवा ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. गांधीजींनी देशाला संबोधताना त्यांच्या भाषणामध्ये करो या मरो असे आवाहन केले. भारतातील ब्रिटिशांची सत्ता संपवण्यासाठी ही सविनय कायदेभंगाची चळवळ जी आहे ती सुरू करण्यात आली होती. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी ही चळवळी सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने महात्मा गांधीजींसह काँग्रेसच्या इतर मोठ्या नेत्यांना अटक केली आणि ही चळवळ दडपण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्यांच्या अटकेनंतर अरुणा असफ अली यांनी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचं नेतृत्व सुद्धा केलं. हा ऐतिहासिक दिवस लक्षात राहावा म्हणून नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो किंवा नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. त्या व्यतिरिक्त जाऊन आज आपण हा विशेष प्रोग्राम घेऊन आलोय कारण आपल्या चेंबूरमध्ये सुद्धा अनेक स्वातंत्र्य सैनिक होते, परंतु त्यांच्याविषयी फार कुठे बोललं जात नाही किंवा कोणाला माहीतही नाहीये. त्यामुळे आजच्या तरुणाईला ह्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती व्हावी म्हणून आपण हा छोटासा उपक्रम घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माझ्या आजूबाजूचा परिसर बघता लक्षात आलंच असेल की आपण सध्या कुठे आहोत. तर चेंबूरमधील स्वातंत्र्य सैनिक उद्यान, अर्थात स्वातंत्र्य सैनिक उद्यान म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना लक्षातही आलं नसेल की आपण नक्की कुठे आहोत. तर चिमणी गार्डन म्हणून ज्याला म्हणतात, पण ते खरं स्वातंत्र्य सैनिक उद्यान जे आहे त्या उद्यानामध्ये आता आपण आलेलो आहोत. हे उद्यान कशा पद्धतीने बांधलं गेलं, याचं नाव स्वातंत्र्य सैनिक उद्यान हे का देण्यात आलं, या सगळ्या गोष्टींचा इतिहास आपण इथल्या चेंबूरकरांकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्या चेंबूरमध्ये, आपल्या ह्या तुर्भे बेटावर अनेक स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि तुर्भे बेटातील स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे जे काही सहकारी होते त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी हे जे काही स्मारक आहे हे स्वातंत्र्य सैनिक उद्यानामध्ये बांधण्यात आलं, ज्यामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामध्ये स्वर्गीय कैलासवासी नारायणराव आचार्य असतील, नारायणराव लाड असतील, रामकृष्ण चेंबूरकर असतील, केशवराव चेंबूरकर असतील, गणपतराव चेंबूरकर असतील, यांसारखे अनेक जे स्वातंत्र्य सैनिक आहेत या स्वातंत्र्य सैनिकांना एक अभिवादन करण्याच्या दृष्टीने हे उद्यान बांधण्यात आलं. परंतु आज चेंबूरमधीलच अनेक लोकांना याविषयी तितकी कल्पना नाही आहे. त्यामुळे आज चेंबूरमधीलच रहिवाशांकडून, ज्यांनी गेली अनेक वर्ष चेंबूरमध्ये वास्तव्य केलेलं आहे, त्याच सगळ्या लोकांकडून आपण याबद्दलचा जो काही इतिहास आहे किंवा माझ्या मागे जे काही स्मारक दिसतंय ते स्मारक अशा पद्धतीचं का बांधलं गेलं असावं याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आपण चेंबूरमधीलच काही चेंबूरमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत, वास्तव्य करतायत, जे गेली अनेक वर्ष चेंबूरमध्ये राहत आहेत, त्यांच्याकडूनच या उद्यानाविषयी काही माहिती आहे का त्यांना, हे आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव?
सुरेश हरी पन्हाळे. मी अनेक वर्षे चेंबूरमध्येच आहे. राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्समध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि एक चेंबूरकर म्हणून मला अभिमान वाटतो की स्वातंत्र्य सैनिकांसाठी एक त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी किंवा त्यांची आठवण म्हणून अशा प्रकारचं उद्यान एक त्यांच्या नावाने, स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाने इथे उभारलेलं आहे. आणि विशेष अभिमान वाटतो की ज्या चाळीस जणांची नावं या उद्यानाच्या जे मुख्य द्वार स्मारक आहे त्यामध्ये दिलेली आहे, त्यामध्ये शंभर टक्के जवळजवळ नावं जी आहेत मराठी आहेत आणि या चेंबूर भागातलीच आहेत.
स्मारक
त्यामधली काही नावं ही चेंबूरकरांना जरूर परिचित आहेत, जसं काही जसं म्हणता येईल की दाखू मराठे असतील, लाड असतील किंवा विना
पुरव.
चेंबूरकर.
विना पुरव आहेत. चेंबूरकर तर अनेकच आहेत.
चेंबूर.
तर या सगळ्यांचा या मंडळींनी जे स्मारक उभारण्यासाठी जे कष्ट घेतले त्याचासुद्धा आम्हाला जरूर अभिमान आहे. धन्यवाद.
हां, तर जसं की सरांनी आता सांगितलं आपल्याला की सर सुद्धा गेली अनेक वर्ष चेंबूरमध्ये वास्तव्य करत आहे. चेंबूर हा जो परिसर आहे आणि या परिसरामध्ये चेंबूरसारख्या विभागातून अनेक स्वातंत्र्य सैनिक पुढे आले आणि त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्या चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि अनेक सहकारी त्यांच्यासोबत होते आणि त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ हे उद्यान जे आहे ते बनवण्यात आलं. सर, आपण काय सांगाल, कारण आपण सुद्धा आपल्याला सुद्धा एक घराण्यांचा तो एक इतिहास आहे आणि हे उद्यान, ज्या उद्यानाला आज लोक चिमणी उद्यान किंवा चिमणी गार्डन म्हणून ओळखतायत, ते मूळतः स्वातंत्र्य सैनिक उद्यान आहे आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हे उद्यान बांधण्यात आलं. आपलं काय मत आहे एक चेंबूरचा रहिवासी म्हणून?
मी विनोद भाऊराव केणी माझं नाव.
आणि हे गा गार्डन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पांडुरंग केणी यांच्या देखरेखीखाली बांधलं गेलं आणि हे शरद आचार्यांनी याच्या याच्यामध्ये पुढाकार घेतला. पूर्वी पूर्वीपासून त्याला नाव स्वातंत्र्य सैनिकच आहे, पण लोकांनी याचा अपभ्रंश चिमणी गार्डन काय केलं ते मला पण माहीत नाही, कारण माझा जन्म पण इथे झाला आणि मी इथेच वाढलो आहे चेंबूरमध्येच.
हम्म.
तर त्याच्याकरता हे स्वातंत्र्य सैनिक म्हणून याच्यापुढे याचं उल्लेख व्हावा आणि चेंबूरची चेंबूरचं एक प्राईड आहे एक चेंबूरचं,
हम्म. हम्म. ते सगळ्यांचं ते सगळ्यांनी तसाच उल्लेख केला पाहिजे.
हां, त्याचा उल्लेख केला पाहिजे. चिमणी गार्डन हे ऐकायला बरं वाटत नाही कानाला असं.
नाही, मूळतः जे आहे ते सगळ्या लोकांपर्यंत आलं पाहिजे, ते आजच्या तरुणाईपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की तुमच्यासारखे अनेक जे रहिवासी आहेत ज्यांना हा इतिहास माहीत आहे, परंतु आत्ताच्या सध्याच्या ज्या पिढीला, तरुणाईला हा इतिहास माहीत नाही आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा इतिहास आपण पोहोचवतो. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे श्रोते हो, आपण सध्या आहोत स्वातंत्र्य सैनिक उद्यान जे चेंबूरमध्येच आहे आणि त्याचा जो काही इतिहास आहे तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता माझ्यासोबत सुधीर वैद्य सर आहेत, जे स्वतः एक सैनिक आहेत आणि त्यामुळे या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांच्याशी जास्त संबंधित होतात. सर, काय सांगाल, कारण आपल्या चेंबूरमध्येच असे अनेक स्वातंत्र्य सैनिक झाले, म्हणजे चाळीसहून अधिक नावं या स्मारकांवरती लिहिलेली आहेत आणि या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना स्मरणार्थ हे उद्यान बांधलं गेलं. एक सैनिकांसाठी जेव्हा अशी गोष्ट काहीतरी करण्यात येते, परंतु आत्ताची तरुणाई आहे त्यांचं कुठेतरी या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे का, काय वाटतंय आपल्याला?
शंभर टक्के दुर्लक्ष होत आहे, कारण खरं तर चेंबूरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने भाग्यवान समजायला पाहिजे. हे जे तुर्भे बेट आहे, हे तुर्भे बेटातल्या स्वातंत्र्य सैनिकासाठी हे केलेले आहे. आज तिथे सोळा सतरा जणांची नावं लिहिलेली आहेत, तसे अनेक आहेत. चाळीस जण नावं ह्या बाजूला आणि ह्या बाजूला असे मिळून चाळीस नावं आहेत. हे सगळे स्वातंत्र्य सैनिक आणि हे तुर्भे बेटावर राहून ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिलेला आहे ह्यांनी. हे तर फार अभिमानास्पद गोष्ट आहे. मी स्वतः सैनिक असल्याने मला तर खूप अभिमान वाटतो आणि विशेष म्हणजे मी चेंबूरमध्ये स्थायिक झालो त्याचं मला फार भाग्यवान वाटतो की मी फार भाग्यवान आहे मी की अशा ठिकाणी वास्तव्याला आहे मी सध्या.
नक्कीच. आणि मला असं वाटतं की सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जे मूळ आहे ते आपल्याला विसरून चालणार नाही. जे आपलं परंपरागत चालेल चालत आलेलं आहे किंवा जे आपल्या सगळ्या लोकांसाठीच हे काही बनवण्यात आलेलं आहे त्या लोकांपर्यंत अगदी व्यवस्थितरित्या पोहोचलंच गेलं पाहिजे. स्वाती वैद्य मॅडम सुद्धा आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुम्ही गेली अनेक वर्ष चेंबूरमध्ये राहत आहे, परंतु हे स्वातंत्र्य सैनिक उद्यानामध्ये सुद्धा एक स्मारक आहे, त्याचाही एक काही इतिहास आहे, तुम्ही काय सांगाल याबद्दल सर्व श्रोत्यांना?
तुर्भे चेंबूर बेटाला एवढं मोठं ऐतिहासिक स्थान लाभलेलं आहे आणि एवढी मोठी फौज स्वातंत्र्य सैनिकाची तुर्भे चेंबूर बेटात आहे, हेच आपल्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या तुर्भे चेंबूरमधील सैनिकांची थोडीशी आठवण म्हणून, त्यांचा अभिमान म्हणून आणि त्यांचा सन्मान म्हणून हे स्वातंत्र्य सैनिक गार्डन उद उभारण्यात आलं आहे. याचं प्रमुख आपल्याला भाग घेतला म्हणजे शरद आचार्य, जे त्या कमिटीचे प्रमुख होते. ते असेच एकदा रशियाला भेटायला गेले होते, भेट द्यायला गेले होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की तिथं स्वातंत्र्य सैनिकांचं स्मारक होतं आणि ते असं उंच गेलेलं होतं आकाशाकडे आणि थोडंसं झुकलेलं होतं. म्हणजे या स्वातंत्र्य सैनिकांनी जन्माला आले तेच आपलं ध्येय उच्च ठेवलं होतं आणि त्यासाठी ते आयुष्यभर लढले. आणि म्हणून तसं जे स्मारक आहे ते सुद्धा आपल्याकडे असं असावं ही कल्पना त्यांच्या डोक्यात चमकली आणि त्यांनी भारतात आल्याबरोबर ती अंमलात आणायचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी त्यांनी एक समिती गठन केली आणि त्या समितीचे ते स्वतः अध्यक्ष होते, दा. कृ मराठे होते. कारण त्यांचे वडील नारायण गजानन आचार्य हे सुद्धा चेंबूरमधले एक अत्यंत प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक आहेत. विठ्ठल नारायण पुरव आहेत, रामकृष्ण चेंबूरकर आहेत. असं सगळ्यांना न्याय मिळण्यासाठी आणि सगळ्यांची ओळख होण्यासाठी हे गार्डन त्यांनी तयार केलं. इथे त्यांनी त्याच धर्तीवर गार्डन तयार करण्याचा प्रयत्न केला की एक उंच स्तंभ तयार केला आणि जरी हे स्वातंत्र्य सैनिक असले आणि जरी देशासाठी लढले असले तरी उदात्त हेतूने त्यांचा स्वा शांतीसाठी सतत प्रयत्न असायचा. म्हणून शांतिदूत म्हणून कबुतराची इथे प्रतिमा लावलेली आहे आणि म्हणून आपण याला कायम स्वातंत्र्य सैनिक गार्डनच म्हणलं पाहिजे.
कबूतर त्याचं
चिमणी गार्डन अजिबात योग्य नाही. आणि हे आता सगळ्या पुढच्या पिढीने आणि चेंबूरकरवासियांनी जरूर लक्षात घ्यावं की याला आता आपण स्वातंत्र्य सैनिक गार्डन म्हणायचं आणि त्याच्याचसाठी आमचा हा आटोकाट प्रयत्न चालला आहे की याला तुम्ही स्वातंत्र्य सैनिक गार्डन म्हणा.
तर सैनिक उद्यान. श्रोते हो, आपण नऊ ऑगस्ट आहे, क्रांती दिन म्हणून हा दिवस जो आहे तो ओळखला जातो, त्याविषयी सगळ्यांना माहीत आहे. परंतु त्याच्याच निमित्तानं, त्याचंच औचित्य साधून आपण एक असे प्रयत्न करत आहोत की जे मूळ नावं उद्यानांची इथे दिलेली आहे, स्मारकांची जी नावं दिलेली आहेत किंवा एखाद्या ठिकाणी एखादं स्मारक जे उभारलं गेलेलं आहे त्याच्या मागचा जो काही इतिहास आहे तो आपण सर्व श्रोत्यांपर्यंत, सर्व आपल्या आजच्या तरुणाईपर्यंत पोहोचवत आहोत. आणि हे जे स्मारक होतं, जसं की आता स्वाती वैद्य मॅडम यांनी आपल्याला सांगितलं की कितीही उंचावरती आपण गेलो, आपले ध्येय हे कायम उंच असावेत, पण तरीही या देशासाठी आपण कायम आपले पाय जे आहेत ते नतमस्तक असलं पाहिजे, आपले पाय जे आहेत ते कायम जमिनीवर असले पाहिजेत.
नतमस्तक.
असा जो काही हेतू असून, हेतू मनात ठेवून स्वर्गीय शरदभाऊ आचार्य असतील यांनी हा पुढाकार घेतला. त्यांच्यासोबत त्यांच्या ह्या समितीमध्ये अनेक त्यांना हातभार लागले, अनेक सहकारी त्यांच्यासोबत येऊन जोडले गेले आणि त्यांच्या प्रयत्नातून हे जे काही उद्यान आहे ते उद्यान ब बनलं गेलं आणि त्याचमुळे त्या ह्या उद्यानाला स्वातंत्र्य सैनिक उद्यान म्हणून नाव दिलं गेलेलं आहे. त्यामुळे चेंबूरमधील जे रहिवासी असतील, चेंबूरकर वासियांसाठी ही सगळी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि आपलं जे काही आहे हे आपल्या अभिमानास्पद गोष्ट आहे, ते आपण अभिमानानेच सांगितलं पाहिजे की हे स्वातंत्र्य सैनिक उद्यान आहे. त्यामुळे इथून पुढेही सर्व जे कोणी प्रेक्षक ऐकतायत, पाहतायत, श्रोते ऐकतायत त्यांना विनंती असेल की अशा प्रकारे जे उद्यान आहेत, आपण नुकतंच डायमंड गार्डन डायमंड गार्डन म्हणतोय, पण तेही स्वर्गीय नानाजी आचार्य आचार्य उद्यान म्हणून ते ओळखलं जातं, ते आचार्य उद्यान आहे. तर ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी लढा दिला ते सगळे सैनिक होते, ते आपल्या चेंबूरमधले होते आणि त्यांच्या स्मरणार्थ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बनवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचीच त्यांचं स्मरण कायम आपल्यामध्ये राहिलं गेलं पाहिजे. जर असं आपल्याला वाटत असेल तर आपण सगळ्यांनी येऊन हा पुढाकार घ्यायला हवा आणि सगळ्यांनी ती त्यांची मूळ नावं जी आहेत ती मूळ नावच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या नऊ ऑगस्ट क्रांती दिन या विशेष पॉडकास्टमध्ये जी काही माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, मी आशा बाळगते ही सर्व माहिती, हा जो काही उपक्रम आम्ही राबवला तो तुम्हाला नक्कीच पटला असेल, आवडला असेल. यावर तुमच्या जर काही कॉमेंट्स असतील तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा, प्रतिक्रिया आम्हाला कळवा. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine one six seven double nine double three double nine. आणि या सेगमेंटमध्ये मी आर जे कोमल इथेच तुमची रजा घेते. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा, पाहत राहा Acharya ninety F M your own radio. धन्यवाद.